नमस्कार, आज काय स्पेशलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण बनवणार आहोत ताज्या ताज्या संत्र्यांपासून कापसासारखा मऊ लुसलुशीत संत्रीचा केक. केक बनवणं खूप सोपं आहे, फक्त इथं सांगितलेल्या टिप्स फॉलो करा, तुमचाही केक सॉफ्ट आणि स्पॉन्जी होणारच. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूयात. इथं मी तीन संत्री घेतली आहेत. मीडियम साईजची छोटी संत्री आहेत त्याच्यामुळे मी तीन घेतली आहेत. तुमच्याकडे मोठी असतील तर दोनच घ्या. ह्याचा आपल्याला ज्यूस काढून घ्यायचा. ज्यूस काढून घेण्यासाठी त्याला मी डायरेक्ट साल न काढता मध्ये कापून घ्यायचं. आता एक बाऊल घेतला, त्याच्यावर चाळणी ठेवायची आणि ही संत्री आपल्याला पिळून घ्यायची. लिंब कसं पिळतो तसं डायरेक्ट ह्या संत्र्यांना पिळून घ्यायचं. तुमच्याकडे ज्युसर असेल तर ज्युसरमधून काढलं तरी चालेल, पण ह्या पद्धतीने पटकन होतं आणि ही सोपी पद्धत आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता, असं फिरवायचं, इझिली संत्रीचा रस निघतो. थोडंफार राहिलं असेल तर त्याच्यावरती असं चोळून घ्यायचं. तर याच पद्धतीने मी सगळ्या संत्र्यांचा ज्यूस काढून घेते. संत्री घेताना शक्यतो गोड बघूनच घ्यायची, म्हणजे केकला चव छान येते. आंबट असतील तरी काय हरकत नाही. तुमच्याकडे जर जास्त आंबट संत्री असतील तर तुम्ही त्याच्यामध्ये जास्त साखर टाका. हे बघा, एक दोनच मिनिटात सगळ्या संत्र्यांचा रस काढून घेतला. खूप पटकन होतं या पद्धतीने. आता हा ज्यूस आपण एका दुसऱ्या बाउलमध्ये काढून घेऊया. रस आपल्याला नंतर लागणार आहे, तर आपण ॲक्च्युअल केकच्या प्रोसेसला सुरुवात करूयात. केक बनवण्यासाठी इथं मी घेतला आहे अर्धा कप लोणी. लोणी नेहमी वितळूनच घ्यायचं. मी हा केक बनवला होता तेव्हा थंडी होती, त्यामुळे विळत वितळवलेलं लोणी पुन्हा घट्ट झालं आहे. काही हरकत नाही, सेमी सॉफ्ट असेल तरीही चालेल. आता याऐवजी तुम्ही तेल घेतलं तरी पण चालणार आहे. आता याचमध्ये घालायची आहे एक कप पिठी साखर. आपली घरची जी नॉर्मल साखर असती ती आपण मिक्सरवर दळली की त्याची पिठी साखर. आता लोणी आणि पिठी साखर एकत्र मिक्स करून घेऊयात. खूप जास्त फेटण्याची गरज नाही, फक्त मिक्स करून घ्यायचे. हे चांगलं मिश्रण एकजीव झालं पाहिजे. आता ज्या भांड्याला थोडंसं लोणी लागलं होतं ते थोडंसं गरम केलं, म्हणजे ते वितळून ते उरलं सोरलं लोणीसुद्धा मी ह्यामध्ये घातलं आहे. आता हे एक दोन मिनटं चांगलं फेटून घेऊ. आता घालायचे ऑरेंज झेस्ट वन टीस्पून, म्हणजेच काय आपल्या संत्र्याची साल असते ना ती यामध्ये किसून घालायची आहे. ह्यातला पांढरा भाग आतला पांढरा भाग घालायचा नाही, फक्त जो ऑरेंज पार्ट आहे तोच यामध्ये किसून घालायचा आहे आणि जास्त घालायचं नाही, वन टीस्पूनच पुरेसं होतं. चांगली संत्री बघून त्याचा चांगला भाग आपल्याला ह्यामध्ये किसून घालायचा. ह्याने फ्लेवर खूप छान येतो केकमध्ये. अर्धा कप संत्र्याचा ज्यूस, थोडाफार जास्त घातला तरीही चालेल, पण माझा एकदम बरोबर अर्धा कपच निघाला होता म्हणून मी तेवढाच घातला आहे.
हे घालून पुन्हा एकदा मिक्स करून घेऊया. इथे एक गोष्ट लक्षात ठेवा, केक बनवताना कोणतंच साहित्य एकदम थंडगार घ्यायचं नाही किंवा गरम गरम पण घ्यायचं नाही, म्हणजे फ्रीजमधलंही घ्यायचं नाही आणि उकळतं गरम असं कुठलंच घ्यायचं नाही, रूम टेम्परेचरवरचं घ्यायचं आहे. आता यामध्ये घातले दीड कप मैदा. आधी एक कप घालते, तो चाळते आणि मग नंतर अर्धा कप घालते. असं र असा मैदा चाळून घातल्यामुळं एकतर काय होतं, त्यात गाठी गुठळ्या राहत नाहीत आणि त्या पिठामध्ये हवा भरली जाते, एअर भरली जाते. त्यामुळं नंतर आपला केक जेव्हा आपण बॅटर तयार करतो त्यामुळं ते थोडंसं एरी होतं, फ्लफी होतं आणि केकही फुलण्यासाठी मदत होते. आता यामध्ये घालायचे एक टीस्पून व्हॅनिला इसेन्स. तुमच्याकडे ऑरेंज इसेन्स भेटलं, तुम्हाला अवेलेबल झालं तर नक्कीच ते वापरा किंवा फ्रूट इसेन्स वापरा किंवा काहीच भेटलं नाही तर व्हॅनिला इसेन्स घालू शकतात. आता हे आपल्याला हलक्या हाताने एकजीव करून घ्यायचं, मिक्स करून घ्यायचं. चमच्याच्या साहाय्याने किंवा असा एक विस्क मिळतो त्याच्या साहाय्याने जास्त फेटायचं नाही, हळूहळू आपल्याला ह्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता लागेल तसं आपण यामध्ये दूध ॲड करणार आहोत, कारण हे बॅटर सैलसर नाही झालेलं, घट्ट झालेलं आहे. आता ह्याला आपण सैलसर करण्यासाठी थोडं थोडं दूध घालूयात. इथं मी घेतले अर्धा कप दूध. दूध आपल्याला किती लागणार आहे हे माहिती असलं तरीही थोडं थोडंच घालायचं. आता ह्या अर्ध्या कपातलं सुद्धा थोडंसं दूध मी घालते आणि बॅटर तयार करून घेते. संपूर्ण अर्धा कप दूध इथं मी इथं घा घातलं आहे. आता हे एकजीव करून घेऊया. तुम्हाला मी दाखवेलच कशी बॅटरची कन्सिस्टन्सी हवी. लागलंच तर आपण ह्यामध्ये आणखीन दूध ॲड दूध ॲड करूयात. मला घट्ट वाटते त्यामुळे मी आणखी एक पाव कप दूध यामध्ये ॲड केले. आता हे एकजीव करून घेऊया. केकचं बॅटर फेटताना कधीच खूप जोर लावून फेटायचं नाही, हळू हळूवार हलक्या हातानेच फेटायचं. आपल्या केकला सुंदर असा कलर यावा यासाठी मी इथं ऑरेंज फूड कलर घालते. हे अगदी ऑप्शनल आहे, पण याने केक खूप छान दिसतो दिसायला कलरला, त्यामुळं मी घालते. आता यामध्ये घालूयात वन टीस्पून बेकिंग पावडर. आता बेकिंग पावडर घालताना इथं व्हिडिओमध्ये बघू शकता तुम्ही मी कशी घालते. एकदम शिग लावून भरायची नाही आहे किंवा एकदम दाबून पण भरायचे नाही, हलक्या हाताने चमच्यामध्ये घ्यायचे आणि हाताने एकसारखी लेवल करायची. आणि हाफ टीस्पून बेकिंग सोडा, आपण भज्यामध्ये वगैरे वापरतो तो.
आता हे पटापट मिक्स करायचं आहे आणि बेकिंग सोडा बेकिंग पावडर घालण्याच्या आधी ना काय करायचं की जर तुम्ही ओव्हनमध्ये बेक करणार असाल तर ओव्हन प्रीहीट करायला ठेवायचा आणि कढईमध्ये करणार असाल तर कढई प्रीहीट करायला दहा मिनटं ठेवायची. प्रीहीट झाली कीच मग सोडा आणि बेकिंग पावडर वगैरे घालायचं, पटकन मिक्स करायचं, फार वेळ थांबायचं नाही. आणि मग हे आपण आता आपण केकच्या टीनमध्ये बॅटर घालून घेतोय. टीनला मी आधीच बटर पेपर लावून घेतलं होतं, म्हणजे पटकन बॅटर ओतता येतं. आता त्या त्याच्यावरून सजावटीसाठी इथं मी ट्युटी फ्रुटी घालते आहे. ऑप्शनल आहे घालायची, नसेल तर स्किप करू शकतात किंवा ड्रायफ्रूट्स घालायचे असतील तरीही चालेल. आज मी ओव्हनमध्येच करते आहे. एक दहा मिनटासाठी एकशे ऐंशी डिग्री सेल्सिअसवर ओव्हन प्रीहीट करून घ्यायचा. पंचेचाळीस ते पन्नास मिनटं आपल्याला केक बेक करून घ्यायचा आहे. तीस मिनटानंतर चेक करू शकतात. आता हा केक आपला झाला आहे. सुरी रोवून पाहिली तर एकदम क्लीन निघाली, याचा अर्थ आपला केक बेक झाला आहे. त्याला झाकून असंच थंड करून घ्यायचं पूर्णपणे. आता तुमच्याकडे वेळ असेल तर तुम्ही थंड झाल्यावरच हा केक डिमोल्ड करा. मला थोडी घाई होती त्यामुळं मी पटकन केक डिमोल्ड करायला घेतला आणि त्यामुळं थोडासा टिनला चिकटतो गरम गरम असतानाच केला तर, पण काही हरकत नाही. आपला केक मस्त सॉफ्ट आणि स्पॉन्जी झाला आहे. तुम्ही बघू शकतात किती हलका फुलका झाला आहे. कापतानाच तुम्हाला समजत असेल किती हलका केक झाला आहे. कापसासारखा मौसूद केक तयार होतो. तुम्हीसुद्धा इथं सांगितलेलं प्रमाण वापरा, इथं सांगितलेल्या टिप्स वापरा, तुमचासुद्धा केक मस्त सॉफ्ट आणि स्पॉन्जी होईल. तर हा नवीन प्रकारचा संत्र्याचा केक तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि नक्की एकदा घरी ट्राय करून बघा. कुठेही जरी अडचण वाटली तरी मला कमेंट करून नक्की विचारा, मी नक्की रिप्लाय देईन.
रेसिपी आवडली.
आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब पण करा. Thank you.